परभणी परभणीमध्ये राहुल गांधींनी टीका केली आहे तुमच्यावरतीच की तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि कस्टोडियल डेथ ही गृहमंत्र्यांची जबाबदारी असते, त्या अर्थाने तुम्ही गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोघेही आहात, अ, हे तुमच्याकडून अ, झालेलं पाप आहे असं त्यांचं म्हणणं.
विषय तो आहे ग्रामीण. तर त्या- त्यांचं म्हणणं आहे पोलिसांच्या मारहाणीचा हा खून झाला किंवा मर्डर आहे हा.
कस्टोडियल डेथ.
बघा, राहुल गांधी या ठिकाणी केवळ राजकीय हेतून आले होते. ही केवळ राजकीय भेट होती. लोकांमध्ये, जाती जातींमध्ये विद्वेष तयार करायचा एवढं एकमेव ध्येय त्यांचं आहे. तेच काम गेले अनेक वर्ष आता ते सातत्याने करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी हे जे काही विद्वेषाचं त्यांचं काम आहे हे त्या ठिकाणी जाऊन पूर्ण केलेलं आहे. महाराष्ट्राचं सरकार संवेदनशील असल्यामुळेच या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणाची आम्ही न्यायालयीन चौकशी ही घोषित केलेली आहे. न्यायालयीन चौकशीमध्ये या संदर्भातलं सगळं सत्य आणि तथ्य बाहेर येईल, काहीही लपवण्याचं कारण नाही आहे. आणि जर त्या चौकशीमध्ये कुठल्याही प्रकारे मारहाणीमध्ये किंवा अशा प्रकारच्या गोष्टींमुळे हा मृत्यू झाला आहे असं बाहेर आलं तर कोणालाही सोडलं जाणार नाही. कठोरात कठोर अशा प्रकारची कारवाई ही केली जाईल.
तर लाडकी बहीण लाडकी बहीणचं एक
शरद पवार पण तिथे, शरद पवार देखील तिथे गेले होते, त्यांच्या पण हेतूविषयी काही शंका येते का?
कधी आपलं?
आणि ते तुमच्याशी बोलले, ते तुमच्या फोनवरून बोलले?
हे आता आ- असं आहे की पवार साहेबांनी मला एवढंच सांगितलं की या दोन्ही ठिकाणी तुम्ही लक्ष घाला. मी त्यांना सांगितलं मी पूर्ण लक्ष घातलेलं आहे.